आप देख रहे हैं T N Maharashtra news channel.
प्रसिद्ध गायिका लता मंगेशकर यांच्या पंच्याण्णवव्या वाढदिवसानिमित्त सुनीता राठोड यांच्या वतीने भव्य सुपर सिंगिंग शोचे आयोजन सोलापुरात करण्यात आलेले आहे. शनिवार दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सहा वाजता हुतात्मा स्मृती मंदिर, पार्क चौक, सोलापूर येथे हा गाण्याचा शो होणार आहे. यामध्ये सुनीता राठोड या सुपर singer म्हणून आपली कला सादर करणार आहे. सोलापूरचे प्रसिद्ध गायक mohammadhundekari, मयूर पवार, एडविन पिंटो, वासंती लोणी, ज्युनियर गोविंदा यांची देखील उपस्थिती राहणार आहे. सदर हा गाण्याचा शो मोफत आहे. या गाण्याचा लाभ सर्वांनी घ्यावा, असे आवाहन सुनीता राठोड यांच्या वतीने करण्यात आलेला आहे.